या ठिकाणी आता जो गट सुटलेला आहे त्यामध्ये धनाजी ढोले प्रथम क्रमांक.
मित्रांनो, क्लिअर दिसते का सांगा व्हिडिओमध्ये. गाड्या सुटल्या, दुसऱ्या दुसऱ्या गाड्या गेल्यात, वर कलरला गेल्यात.
मोटरसायकल थोडस बाजूला घ्या, विनंती आहे.
फक्त क्लिअर दिसते का सांगा मित्रांनो. गाड्या वर गेल्यात कलरला. लाईक करा मित्रांनो, लाईक करा.
मोठ्या संख्येने आपली या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे या स्पर्धेला. आपल्या सर्वांसाठी मनापासून स्वागत या ठिकाणी करीत आहोत. जसं जसं स्पर्धा पुढे जाईल तसं तसं आपला उत्साह या ठिकाणी वाढणार आहे याची खात्री आम्हाला नक्कीच आहे.
गाड्या आल्या, गाड्या आल्या.
आपला चला बाजूला सरका, गाड्या येत आहेत, बाजूला सरका, बाजूला सरका. बाळासाहेब वाडकर तात्या यांचंही स्वागत आहे, आपलंही सहर्ष स्वागत.
हरण्या नाही,
बाजूला गाड्या येत आहेत, बाजूला सरका, गडबड करू नका.
हरण्या का आलेला नाही अजून पट्ट्यावर.
सप्पा
गाड्या मध्ये सुटणार आता, गाड्या सुटणार आहेत
गाड्या अजून यायला लागलेल्या आहेत. गाड्या आहेत. घेऊन थांबा एक मिनिट. पंच कमिटी साहेब
मित्रांनो, तर गाड्या सुटणार आहेत थोड्या वेळात.
स्टेजवरची गर्दी कमी करा.
क्लिअर दिसते का सांगा.
बाबा पुढे पुढे गाड्या.
पंच कमिटीने आणि गाडी जर बॅटरी जर असली त्या ड्रायव्हर गाडी पार्क करा, गाडी ड्रायव्हर पार्क करा, गाडी बाजूला घ्या.
सन्माननीय उदय मोरे, अप्पा मोरे,
क्लिअर दिसते का? क्लिअर सांगा दिसते.
गजानन पाटील तुंग आपलं हे स्वागत आहे.
एक मिनिट.
हो, सांगलीकर सुदीप, सांगलीकर सुदीप भाऊ,
पंकज पाटील, अरे पंकज पाटील हात वर करा. प्रत्येक पाटील, प्रत्येक पाटील.
सांगलीकर सुदीप भाऊ गेले आता.
शुभम डोले, शुभम डोले आहे.
क्लिअर दिसते का सांगा भावांनो?
अमोल माने वसागले हात वर करा. अमोल माने. अक्षय पवार, अक्षय पवार कोण? अक्षय पवार. रतन उपाध्ये, राम जाधव, सचिन पवार,
क्लिअर दिसते का सांगा भावांनो तुम्हाला सर्वांना.
सचिन उपरे. गाड्या चेक करा, थांबा जरा. अरे गाड्या चेक करा, बॅटरी घेतात, बॅटरी बॅटरी चेक करा.
एकदा मित्रांनो कमेंट करा सर्वांनी, क्लिअर दिसते का? क्लिअर क्लिअर
तर गाडी कॅन्सल करा, बाजूला घ्या गाडी, ते कुणाची पण असू दे, गाडी चेक करा पंच कमिटीने, गाडीवर चेक करा, सगळ्या गाड्या चेक करा पंच कमिटीने.
सचिन उपरे, सचिन उपरे लावल्या का गाडी?
अरे सचिन उपरे गाड्या थांबा, गाड्या आल्याशिवाय सगळ्या पूर्ण गाड्या आल्याशिवाय सोडणार नाही.
बाजूला सरका. रघुनाथराव जाधव, संचालक राजाराम बापू सहकारी साखर कारखाना यांचंही स्वागत आहे. राजाराम नाईक माजी पोलीस पाटील.
दोन मिनिटं
क्लिअर दिसते का सांगा भावांनो. पब्लिक तर ढीग आले.
पाठीमागे सरका.
आणि बाजूला सरायचं आहे. थांबा एक मिनिट.
सुटल्या गाड्या, गाड्या सुटल्या
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, ए, जाऊ दे, हाण, जाऊ दे, ए, जाऊ दे, ए, जाऊ दे, हाण. जाऊ, जाऊ, जाऊ दे.
गाड्या मित्रांनो. एक गाडी भुजल्या मित्रांनो, गाडी अंगावर गेली.
बघा, हे असं घटना घडत्या, त्यामुळे सुरक्षित राहा. वारंवार सूचना येत आहेत, त्या सूचनांचं पालन करा जरा.
मित्रांनो क्लिअर दिसते सांगा, क्लिअर दिसते का सांगा तुम्हाला.
कृपया
लाईक करा, लाईक करा सर्वांनी. ही गाडी भुजल्या बघा,
आता तरी कृपया सर्वांनी सूचनांचं पालन करा.
ही गाडी भुजली बघा मित्रांनो.
गाडी डायरेक्ट गर्दीत घुसली, लक्षात ठेवा. कुठलीही मोठी इजा होऊ शकते आपल्याला. कोणतीही इजा झाली तर पंच कमिटी जबाबदार राहणार नाही, संयोजक कमिटी जबाबदार राहणार नाही. सन्माननीय पैलवान पोपटराव शेट्टी, चेअरमन दक्षता विकास सेवा सोसायटी, आपलं हे स्वागत आहे. बाजूला सरका, लहान मुलं तिथं गर्दी करू नका, बाजूला व्हा आपण. लहान मुलं बैलगाडीपासून लांब व्हा कृपया. बैलगाडी हवं तर सुरक्षित ठिकाणी घ्या आपण. कोणताही अनुचित प्रकार. तोफिक मुजावर स्टेज जवळ या, तोफिक मुजावर.
मित्रांनो, बैल एक भुजलाय,
सन्माननीय रघुनाथराव जाधव मेहरबान, संचालक राजाराम बापू सहकारी साखर कारखाना, चेअरमन राजाराम बापू नागरी सहकारी पतसंस्था यांचे स्वागत.
बैल एक भुजलाय भिजलाय.
माजी पोलीस पाटील राजाराम नाईक साहेब, आपलंही सहर्ष स्वागत आहे.
लाईक करा भावांनो, लाईक करा.
कृपया लहान मुलं अजूनही त्या बैलगाडीच्या अवतीभोवती फिरतायत, लक्षात ठेवा, कुठलीही इजा होऊ शकते. चला शुभम या, शुभम. ए पाठीमागाला किती बैलगाडी बसलं, बैलगाडी बसलं बाजूला आहे. टोपी मुजावर, टोपी मुजावर कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे.
दुसरा चौथा मित्रांनो गट सुटलाय
या बैलगाडीपासून जरा लांब व्हा.
आणि एक गाडी गाडी भुजलाय मित्रांनो, त्यामुळे सगळा दंगा उडला इथं. सर्वांनी लाईक करा, क्लिअर दिसते का सांगा सर्वांनी.
टोपी मुजावर इथं आलेले आहेत स्टेज जवळ आले तिथं टोपी मुजावर बघा, स्टेजवर आहेत.
एक गाडी भुजल्यामुळे सगळे प्रेक्षक तिकडे गेले, त्यामुळे
ए बाजूला व्हा की तिथनं.
ड्रोन आहे मित्रांनो, खरं लाईव्ह नाही ड्रोन, त्यामुळं एक गाडी भुजल्या त्यामुळे सगळं स्क्रू झाले इथं. लाईक करा मित्रांनो, लाईक करा सर्वांनी.
सन्मान्य राहुलजी मानगावे, माजी सरपंच साववाडी ग्रामपंचायत यांचे स्वागत आहे.
दुसरा चौथा गाडी सुटलाय मित्रांनो.
कृपया लक्षात घ्या, आत्ताचा अनुभव लक्षात घ्या. बैलगाडी थेट माणसात या ठिकाणी गेली, कुठलीही इजा होऊ शकते, लहान मुलं.
लाईक करा मित्रांनो, सर्वांनी लाईक करा आपल्या चॅनलला.
या ठिकाणी
दुसरा चौथा गाड्या सुटलेल्या मित्रांनो.
आदत गटातील दुसरा गट या ठिकाणी गेलेला आहे. आता थोड्याच वेळामध्ये परतीच्या मार्गावर येतील. मार्गावचे जे शर्यत प्रेमी आहेत त्यांना विनंती, बाजूला उभे राहा.
श्री महालक्ष्मी यात्रेच्या निमित्तानं भव्य जनरल बैलगाडी शर्यत स्पर्धा आप्पाप्रेमी कारंदवाडी आणि आष्टा यांच्या वतीनं या ठिकाणी भव्य स्पर्धा ही संपन्न होत्या. आदत गटातील हा दुसरा गट आता गेलेला आहे. अजून दुसरा आणि चौथा गट, ब गट आणि सगळ्यात शेवटी जनरल गटाची स्पर्धा होईल.
आत्ता मित्रांनो आदत गट सुटलाय.
हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी बैलगाडी शर्यत प्रेमी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या संयोजक समितीच्या वतीनं मनापासून स्वागत आम्ही करतोय.
लाईक करा, लाईक करा भावांनो सगळं सर्वांनी. कॅप्टन हरण्या मला का माहीत नाही अजून, अजून काय बघा नाही हरण्या आलाय का कॅप्टन हरण्या. लाईक करा भावांनो, लाईक करा सर्वांनी, लाईक करा.
पंच कमिटीच्या वतीनं इथून पुढे जे जे या ठिकाणी नियम येतील त्या नियमांचं तंतोतंत पालन करायचं आहे.
आदत गाडी सुटल्या.
संयोजन कमिटीला पूर्णपणे आपण सहकार्य करावं. आपल्या सहकार्याशिवाय ही स्पर्धा यशस्वी होऊ शकत नाही याची जाणीव आम्हाला आहे. त्यामुळे आपण एवढ्या मोठ्या संख्येनं इथं उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आम्ही मनापासून स्वागत या ठिकाणी करीत आहे.
हेलिकॉप्टर का माहीत नाही आलाय का नाही. प्रमोद थोरात यांची गाडी आल्या, बगटात गाडी पाळणार आहे. बोंद्रे सरकार यांची बी गाडी आल्या. बंडाभाऊ आलाय की.
काय ते टायमिंग आहे.
बोंद्रे सरकार. लाईक करा भावांनो, लाईक करा, लाईक करा भावांनो. पन्नास लाईक पूर्ण करा.
कारंदवाडीचा बैल आमच्या देश सांभाळाय.
ते मिरवी मैदान कुठला गट भाऊ, कुठला गट आहे, कुठला गट? दुसरा चौसा, दुसरा चौसा. तर मित्रांनो आता दुसरा चौसा गाडी सुटणार आहे.
नाव पुकारल्यानंतरच बॅरिकेड मधून आत गाडी आणायची आहे याची आपल्याला सूचना आहे.
क्लिअर दिसते की सांगा भावांनो. बंडाभाऊ गाडी बसणार आहे गाडीत. बंडाभाऊ
इथून पुढचे जे गट आहेत ते अतिशय या ठिकाणी जोरदार गट होणार आहे, तर कृपया सर्वांना विनंती आहे,
लाईक करा भावांनो. त्या गाडीत बंडाभाऊ बसणार आहेत.
बॅरिकेडच्या आत कृपया गाडी आणू नका. ज्या वेळेला आपल्याला बोलवलं जाईल त्यावेळेला त्या बॅरिकेडच्या आत या.
दुसरा चौसा आता गाडी सुटणार थोड्या वेळात. झोपून गाड्या घेतल्या सर्वांनी.
या ठिकाणी आता दुसरा आणि चौथा पहिला गट जो आहे त्याची नावं पुकारली जातील. चिचणे दादू, महेश बोंद्रे, सतीश बेंद्रे, जयसिंग यमगर, दीपक वाघमोडे, निखिल पाचोरे, संजू अण्णा, कृष्णा गरजेवाडी, संतोष माने, संग्राम पाटील, अक्षय शिंदे, वेदांत चौगले, रविराज मंडले, मोहित किशलकर, शिवराज कवटेकर.
दुसरा चौथा आता गाड्या सुटणार थोड्या वेळात. क्लिअर दिसते की सांगा भावांनो, तुम्हाला सर्वांना क्लिअर दिसते का सांगा.
परत एकदा आपण नाव पुकारतोय. दुसरा चौसा पहिला गट चिंचणे दादू, महेश बोंद्रे, सतीश बेंद्रे, जयसिंग यमगर, दीपक वाघमोडे, निखिल पाचोरे, संजीवांना, कृष्णा गर्जेवाडे, संतोष माने, संग्राम पाटील, अक्षय शिंदे, वेदांत चौगुले, रविराज मंडले, मोहित किशालकर.
आता मित्रांनो दुसरा चौथा गाडी सुटणार थोड्या वेळात. गाड्या झोपून घेतल्यात.
थांबा, अजून जरा थांबा. परत गाड्या येत आहेत, थांबा तिथं तसं.
आदतच्या मित्रांनो गाड्या सुटल्या, त्या परत आल्या तर मित्रांनो.
बाजूला सरका, बाजूला वा, बाजूला वा. जोरदार तुळशीचा संघर्ष या ठिकाणी सुरू आहे. थोडक्यात बघा,
आदतला मित्रांनो एक नंबरला गाडी आली आहे बघा ही.
चला तिथं गर्दी करू नका.
शांतता, सर्वांनी शांतता राखा.
सर्वांना विनंती आहे, तक्रार कोणत्याही पद्धतीची तो होता कामा नये.
होय, लाईट आलाय.
किरण पाटील, सागर सिद्ध, चेतन ढोले, काय आहे ती ताबडतोब मिटवा.
तर मित्रांनो आपला आता दा- सांगलीकर सुदीप दादा गाठ पडलेला आता आपल्याला, तुम्ही बघितलं असेल लाईव्ह मध्ये.
पंच कमिटीला एक सूचना आहे, गाडीला जर मेजॉरिटी झाली असली तर गाडी कॅन्सल करा आणि पंचांना निर्णय अंतिम राहील. जर कुणी जर गोंधळ केला तर पोलीस मार मिळेल इथं. आणि गाडीला लावून म्हणून गाडी लावून देईल. बाबा
सागर सिद्ध मोटरसायकली तक्रार इथे यायला लागल्या, पुढे मोटरसायकली बऱ्याच आत जायला लागल्या.
लाईक करा मित्रांनो, शंभर लाईक कंप्लीट करा. सांगलीकर सुदीप आता मला गाठ पडलेला मित्रांनो.
आणि मोटरसायकल लागतील. पंचांनी म्हणजे पाहिजे की गाडी लई लावलं होतं, तीन चार गाड्या इथे लावा आपल्या.
आदतच्या गाड्या परत आल्या. आता दुसरा चौथा गाड्या सुटणार मित्रांनो थोड्या वेळात. गाड्या झोपून घेतल्या सर्वांनी.
सागर सिद्ध, सागर
त्या गाडीत बंडाभाऊ बसणार आहेत बघा गाडी. तुम्हाला दिसलं का बंडाभाऊ?
सागर
त्या गाडीत बंडाभाऊ बसणार आहेत. लाईक करा मित्रांनो,
सागर, गाड्या कुणाच्या असून द्या, टाक्या घाला.
शंभर लाईक कंप्लीट करा भावांनो.
सागर, काट्या घाला सगळ्यांना, कुणाच्या गाड्या असून द्या.
हॅलो, लागणार पंच कोणी होणार नाही, गाड्या कुणाच्याही लागणार नाही ना कारमोडीला ना आष्ट्याला.
तर मित्रांनो दुसरा चौथा गाड्या चुकून घेतल्या, आता पट्ट्यावर घ्यायला गाड्या.
आमचा फक्त आहे पंचायत. सर्व पंचांना गाड्या बाजूला गाड्या लागत नाही. आणि गाड्या नावाने नंबर येऊन लावून घ्यायचा आहे.
क्लिअर दिसते का सांगा भावांनो. दुसरा चौथा गाड्या सुटणार.
धनाजी ढोले,
शंभर लाईक कंप्लीट करा भावांनो.
हॅलो हॅलो, ए गाडीवान आगाऊपणा करायला नाही. ए लिफ्ट कुठे आहे? गाडी ए गाड्या, ए गाड्या माग्या, कप माग्या, ए गाड्या माग्या, माग्या काय कोणी गाड्या लावल्या इथं? माग्या सगळ्या. पकडले नाही, पकडलेले पकडलेल्या माग्या गाड्या. ए गाड्या माग्या.
हॅलो,
गाड्या ए, लिस्ट कुठे आहे ते?
दाखवतो भावांनो, शेवटपर्यंत लाईव्ह करणार आहे मित्रांनो. तुम्ही फक्त लाईक शंभर लाईक कंप्लीट करा भावांनो. आता दुसरा चौथा गाड्या सुटणार आहे थोड्या वेळात. गाड्या झोपून घेतल्या पट्ट्यावर.
कृपया वादविवाद
बाकीचं पब्लिक बाजूला व्हायचं पब्लिक. अय दुस-
तुमचा फक्त सपोर्ट पाहिजे भावांनो, लाईव्ह शेवटपर्यंत करणार.
पंच कमिटी सोडून बाकीचे बाजूला
एक मिनिट. गाड्या सोडायच्या नाहीत अजून गाड्या
शंभर लाईक मित्रांनो कंप्लीट करा.
गडबड करू नका.
दुसऱ्या चौशाची लिस्ट आणायच्या लिस्ट दात चेक करायचं मागल्या गाड्या.
हरण्या मित्रांनो पळणार नाही आहे.
ए दुसरा चौथा लिस्ट कुठं आहे? संदीप तांबेकर लिस्ट द्या ते.
नाही नाही, दिल्या मगाशी.
ए, ए, नंबराची लिस्ट आहे. लिस्ट कुठं आहे? ए नाही, दोन गट थांबा.
अनिल गुरव यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
कॅप्टन आहे काय? कॅप्टन हरण्या काय?
गाडी कोणी सोडाय नाही.
शंभर लाईक कंप्लीट करा भावांनो.
दुसऱ्या चौथी लिस्ट पहिला गट.
पब्लिक बघा मित्रांनो, पब्लिक ढीग आले पट्ट्यावर.
पहिला गट कुठला आहे? थांबा हो, थांबा जरा. पहिला गट आहे काय? हा ए, गाड्या मागे सगळ्या, गाड्या मागे. अय चिंचणे शेठ, चिंचणे जाधव, थांबा जरा, जरा थांबा. चिंचणे जाधव, महेश बोंद्रे, महेश बोंद्रे कुठे आहे? ए, तुम्हाला बाजूला घे. महेश बोंद्रे इथे लाव गाडी. ए, गाडी काढ. चला मग. महेश बोंद्रे, महेश बोंद्रे इथे गाडी घे. महेश बोंद्रे हे गाडी बाजूला घे. महेश बोंद्रे गाडी मागे की रे. महेश बोंद्रे थांबा जरा. सतीश बेंद्रे, ए सतीश बेंद्रे तीन लाल. ए महेश बोंद्रे लागली का गाडी? महेश बोंद्रे, ए तुला गाडी आहे? ए तुला कळतं का? बाजूला बाजूला घे. ए बाजूला घे. महेश बोंद्रे इथं लाव. ए हात घे. महेश बोंद्रे, ए बाजूला घे. महेश बोंद्रे इथं लाव गाडी. ए महेश बोंद्रे इथं लावा. महेश बोंद्रे कुठं आहे? हा थांबा की जरा. काय लाग तसं नाही, तसं नाही. महेश बोंद्रे कुठं आहे? महेश बोंद्रे, अय महेश बोंद्रे, महेश बोंद्रे,
लाईक करा मित्रांनो, शंभर लाईक कंप्लीट करा.
सतीश बेंद्रे, सतीश बेंद्रे कुठे आहे? सतीश बेंद्रे,
दुसरा चौथा त्या गाड्या सुटायच्या आहे.
सतीश बेंद्रे कुठं आहे? थांबा.
दुसरा चौथा
जयसिंग अमगर कुठं आहे? जयसिंग अमगर थांबा. हा हा असू दे, असू दे, लाल असू दे. जयसिंग अमगर थांबा, थांबा जरा, जरा थांबा.
दुसरा चौथा पहिला गट चालू आहे मित्रांनो.
जयसिंग अमगर,
शंभर लाईक कंप्लीट करा.
दीपक वाघमारे, दीपक वाघमारे कुठं आहे?
बंडा भाऊ आहेत मित्रांनो, गाडीत बसल्यात.
आवई अय महेश बोंद्रे, महेश बोंद्रे तिकडे नाही नाही तिकडे महेश. अहो दोन ला यायचं सगळे. अहो नाही हो, नको नको. महेश बोंद्रे,
ओ धना सर,
शंभर लाईक कंप्लीट करा भावांनो.
धनाजी सर, गाडीवान एकच बसवा गाडी.
आदत झाला मित्रांनो, आता दुसरा चौथा सुटणार.
महेश बोंद्रे तिकडे उभा करा, तिकडे उभा करा. ए घे तिकडे, घे तिकडे. हा हाय की बघ, तिकडे गाडी. ए ए थांब, ए ए थांब. ए महेश बोंद्रे घे तिकडे गाडी. ए एसटीला सगळ्यांनी, गाडीच्या एसटीला सगळ्यांनी, पंचांनी एसटीला. अरे गट बाजूला घ्या, गट कॅन्सल. दुसरा गट बाजूला घ्या. हा का एक मिनिट, एक मिनिट. महेश बोंद्रे गाडी तिकडे घ्या. ए थांब थांब थांब, ए थांब रे, ए तिकडे घ्या गाडी. महेश बोंद्रे, चिंचणे दादो, चिंचणे दादो,
लाईक करा मित्रांनो, लाईक करा.
हा घ्या तिकडं. चिंचणे दादो लागून घे. ये माग, ये माग.
अरे या सुटल्या गाड्या.
सतीश बेंद्रे, ए सतीश बेंद्रे इकडे घे. सतीश बेंद्रे इथं लाव गाडी. महेश बोंद्रे लागून लावा.
कुठल्या आईडे
सतीश बेंद्रे, हा जयसिंग अमगर इथं लाव गाडी.
Sanket Shingare, Sanket Shingare blog
Satish Bendre फोन लाव. थांबाव जरा.
ब्लॉक करतो या.
सतीश बेंद्रे, जयसिंग अमगर लावली का गाडी?
चोवीस हजार चोवीस हजार लाईव्ह.
जयसिंग अमगर कुठं आहे? तिकडे वाटतं लाव. जयसिंग अमगर इथं घ्या गाडी. भाऊ जरा. जयसिंग अमगर,
clear क्लिअर दिसते का सांगा भावांनो तुम्हाला सर्वांना.
दीपक वाघमारे कोणा? दीपक वाघमारे, ए दीपक वाघमारे कोणा? दीपक वाघमारे, दीपक वाघमारे कोण आहे? ए इकडे घ्या गाडी. अहो नको इथं नेमा ह्याला लाव्या. दीपक वाघमारे इकडे घे. ए, बाजूला इकडे गाडी तुझी.
कमिटीचं काय नियोजन बरोबर लागा ना.
दीपक वाघमारे चला गाडी. ए, दीपक वाघमारे हे चला.
वाघमारे, दीपक वाघमोडे, दीपक वाघमोडे कुठं आहे? ए, घ्यायचं पुढे घे. दीपक वाघमोडे.
हो.
निखिल पाचोरे, निखिल पाचोरे कुठं आहे? निखिल पाचोरे इथं लाव, इथं लाव गाडी. निखिल पाचोरे उगाच निखिल पाचोरे. संजय अण्णा कुठे आहे? संजय अण्णा, ए संजय अण्णा, ए चला गाडी संजय अण्णा, ए एसट्या जरा सगळ्या बैलांच्या. संजय अण्णा. कृष्णा गर्जेवाडे,
नियोजन काय मित्रांनो बरोबर लागणार.
थांबा की. कृष्णा गर्जेवाडे कुठे आहे?
तास झाला मित्रांनो, दुसरा चौथा गाड्या सुटाल्यात.
कृष्णा गर्जेवाडे, अय कृष्णा गर्जेवाडे कुठे आहे?
नंबराप्रमाणे गाड्या उभा करा चालू आहेत.
संग्राम पाटील कुठे आहे? संग्राम पाटील, ए संग्राम पाटील इकडे घे गाडी, इकडे घे. ए कृष्णा, कृष्णा गर्जेवाडे, कृष्णा गर्जेवाडे कुठे आहे?
गाड्या मित्रांनो सुटणार आता.
कृष्णा गर्जेवाडे, कृष्णा गर्जेवाडे, ए इकडे घे गाडी, इकडे घे गाडी. ए थांब रे, तुझी गाडी इकडे घे. कृष्णा गर्जेवाडे इकडे घे गाडी, इकडे घे. कुठे आहे गाडी? थांबा, कृष्णा गर्जेवाडे थांबा. अरे राहुल मंकाळे गाडी नोंद नाही. कृष्णा गर्जेवाडे. संग्राम पाटील लागले का? संग्राम पाटील महावीर मग थांबा थांबा, नाही ना. अक्षय शिंदे, अक्षय शिंदे कुठे आहे? ए इथं लाव गाडी, इथं लाव. अरे
तर काय राव, गाड्या सुटणार, गाड्या नंबराप्रमाणे लावायला चालू आहेत.
अक्षय ठीक आहे.
कमिटीचं काय नियोजन बरोबर लागणार.
वेदांत चौगले, वेदांत चौगले, रविराज मंडले, रविराज मंडले कुठे आहे? मोहित सिसाळकर. हा थांबा थांबा, ए कोणी गाडी सोडाय नाही. अहो थांबा जरा, जरा थांबा.
आता मित्रांनो गाड्या सुटणार.
ए थांबा, ए आपल्या बाजूला एक तो एक ते जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
दुसरा चौसा सुटल्या गाड्या.
हा अशा पद्धतीनं शिस्तबद्ध बैलगाडी शर्ती होतील. कुणी आगाऊपणा करायचा नाही तर,
हॅलो,
आणि कुणी सुद्धा इथं आगाऊपणा करायचं नाही. पंचाने पुढे जायचं आहे, पब्लिकाने वाट करून द्यायचे, वाट करून.
चला मान्यवर या ठिकाणी येत आहेत गुंडाभाऊ मस्के, अभिजितजी वग्यानी, योगेश वग्यानी, सुहास रुगे,
धुळा उडल्यामुळे त्यामुळे दिसणार मित्रांनो व्यवस्थित.
पंचांनी पुकारल्याशिवाय गाडी पुढे घ्यायची नाही. नाही पंचांचं करणार पंचांनी पुकारल्याशिवाय गाडी पुढे घ्यायची नाही.
सन्माननीय दीपकजी थोटे, सगळे मान्यवर.
पंचांनी पुकारल्याशिवाय गाडी पुढे घ्यायची नाही.
क्लिअर दिसते की सांगा भावांनो.
आता दुसरा चौथा गाड्या सुटल्या.
कृपया सर्वांना विनंती आहे,
ए ए गाडी पुढे घेऊन नका इथं, पंच थांबा इथं. गाड्या पुढे घेऊन देऊ नका. ए गाडी मागे,
जेव्हा आपल्याला सूचना येईल तेव्हाच गाडी आत घ्या.
ए गाडी मागे. म्हणजे म्हणून एवढं नाव तुका नाव नाही मी तुला बोलून. ए गाड्या मागे, गाड्या मागे सगळ्या. पंच कुठे? पंच का? सगळ्या गाड्या आल्या तरी जागवत नाही. ए.